महाड नगर परिषद निवडणुकीदरम्यान दोन गटांमध्ये तुफान राडा झाला होता. यामध्ये शिवसेनेचे विकास गोगावले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुशांत जाबरे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली होती. गोगावले यांच्या कार्यकर्त्यांनी सुशांत जाबरे यांच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण करून गाडीची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली होती. तर सुशांत जाबरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी गोगावले यांच्या गाडीचा ताफा अडवून त्यांना लाठ्याकाठ्या, हॉकी स्टिकनं मारहाण केली आणि त्यांच्यावर पिस्तूल रोखलं. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधी गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेत. यामध्ये मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले, पुतणे महेश गोगावले यांच्यासह अन्य अठरा जणांवर हाफ मर्डरसह अन्य एकवीस कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेत. तर हनुमंत जगताप, सुशांत जाबरे यांच्यासह एकूण बारा जणांविरोधात हाफ मर्डर तसंच अन्य कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या दोन्ही गुन्ह्याचा तपास महाड शहर पोलीस करीत असताना पोलिसांनी अवघ्या दोन आरोपींना अटक केली आहे. यामध्ये गोपाल सिंग दानसिंग राहणार भरतपूर राजस्थान आणि मंजोत सिंग तेजोदर सिंग अरोरा राहणार पंजाबी कॅम्प सायन कोळीवाडा मुंबई अशी आरोपींची नावं असून त्यांना महाड न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने आरोपींना आठ डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी दिली होती. यानंतर आरोपींना पुन्हा न्यायालयात हजर केलं असता दोघा आरोपींना दहा डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. मात्र दोन आरोपींव्यतिरिक्त पोलिसांना कोणतेही आरोपी सापडले नाहीत. यामुळं पोलिसांचा तपास थंडावला आहे का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.